नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे वाजले आहेत फक्त आत्ताशी पावणे सात आणि उजेडले किती छान बघा. आणि उजेडले म्हणायचं नव्हतं मला, ऊन किती छान आहे आज. जवळजवळ आज महिनाभराने मला वाटतं ऊन बघायला मिळतंय. म्हटलं थोडंसं उन्हात थांबावं. व्हिटॅमिन डीची तर सगळ्यांच्याच अंगात कमतरता असते. तर बघा म्हणेपर्यंत ऊन गेलं आणि थोड्या वेळ म्हटलं उन्हात थांबावं, कारण उन्हात थांबल्यावर जरा रिलॅक्स छान वाटतं, बॉडी एकदम अशी रिलॅक्स होते. अर्धा तास रोज होते व्यायाम करते तो झाला आणि मग म्हटलं उन्हात थांबावं. आता आपल्याला लागायचं आहे घरातल्या कामाला. दोन तीन दिवस काही व्लॉग येऊ शकले नाहीत कारण आजारी होते. आज पण बरं नाही आहे, पण आजपासून म्हटलं नाही बास आता. एक दोन तारीख महिन्याच्या सुरुवातीलाच गॅप पडला. तर चला आता आता मला दही करायचं, दह्याचं ताक, ताकाचं लोणी असं करायचं आहे, ते करूया. ऊन तर गेलंच, नाही तर पाच मिनटं थांबणार होते. चला आता आपण हे करूया, ताक करूया.
परवा डीमार्टमध्ये गेल्यावर लक्षात आलं की आपल्याकडे आता बांबू ट्री नाही आहे, म्हणून लगेच घेऊन आले. आत्ता याला खाली प्लॅस्टिकचं भांडं आहे, पण बांबू ट्री कधी प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये ठेवू नये. आता लवकरच त्याला मी काचेचं पॉट आणेन. स्वच्छ धुवून घेतलं कारण फंगस वगैरे असू शकतो, त्यासाठी स्वच्छ धुवून घेतलं आणि छान असं मांडलं, म्हणजे छान असं फुलवलं त्याला, स्वच्छ धुतलं आणि टी व्ही पुढे ठेवून दिलं. आता बघूया कसं वाढतं ते. अजून मला तुळस परत अजून एक दोन तीन रोपं आणायची आहेत, लवकरात लवकर ती पण आणेन. आणि खूप प्रसन्न वाटतं हिरवळ बघून. आपण थोडी जरी हिरवळ बघितली तरी छान वाटतं. नंतर मला करायचं होतं लोणी, आणि हे मशीन घेतल्यापासनं लोणी करण्याचा त्रासच काही जाणवत नाही. हे लोणी निघेपर्यंत माझा कुकर वगैरे सगळं लावून झालं होतं आणि पाच ते सात मिनिटात इकडं आपोआपच हे लोणी निघालं होतं. आणि नंतर छान मोठा गोळा आला होता, पण तो दाखवायचाच राहून गेला. ते झाल्यानंतर परत एकदा चहा, दुसऱ्यांदा चहा आत्ता आहे हा सकाळपासूनचा दुसऱ्यांदा चहा घेतला आणि मग स्वयंपाकाला लागले.
खोकलाय मला, कॉफी नको मला.
चहा पिवा. आता आज मी हिरव्या मुगाची भाजी करते आणि खूप अशी म्हणजे जास्त मसालेदार करणार नाहीये, फक्त थोडंसं खोबरं, कांदा असं मी मिक्सरमधनं काढलंय आणि टोमॅटो. हे उघड कुकर. आणि आता याच्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊया. उसळ म्हटली की हिंग आलीच, हिंग आलाच. आणि हिंगाशिवाय तसं मी कुठल्याच भाज्या करत नाही. दोन मिनिटं थांब, सांगते थांब. हा आपण घालूया हिंग, त्यानंतर थोडीशी हळद,
ओवीला कुकर उघडता येत नाही. हे ओवी, कुकर उघडता येत नाही, चल उघड. आता एवढी भांडी वगैरे सगळं आवरून झालं की झालं.
कसं
बघ, शिट्टीवर करायची, हे दाबायचं असं. काढ आता हे, हे खटका काढ, हा खटका काढ, हां काढ.
काय हे
त्याच्यात भात लावलेला आहे,
हे
छान असा इंद्रायणीचा भात.
मला खेळायचं उन्हात उन्हात खेळत होतो.
हं? आणि हे मोड आलेले हिरवे मूग. आठवड्यातून दोनदा तरी मग मी मटकी किंवा मूग काहीतरी करतेच. छोले पण करते, पण मटकी मूग जास्त करून मी करते.
आई, छोले भटुरे कधी बनवणार?
बनवूया. त्यानंतर हे वाटण, हे ओल्या खोबऱ्याचं वाटण आहे. हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, कारण मी कच्चा मसालाच घातलाय सगळा, कांदा वगैरे काहीच परतून घेतलेला नाहीये. त्यामुळे आता हे बराच वेळ एक पाच मिनिटं तरी मी परतून घेणार आहे. तर ही झाली मुगाची चटकदार उसळ तयार. यामध्ये पण आपण फरसाण वगैरे घालून खाऊ शकतो. थोड्या वेळाने याला छान तवंग येईल, अजूनही उकळायची आहे. तर चला आजचा छोटासा व्लॉग, काहीतरी दोन तीनच क्लिप शेअर केल्या, कारण तुम्हाला सांगते <coughs> दोन दिवस मी सर्दीनी आणि ताप खोकल्याने एवढी जाम होते की मला व्हिडिओ म्हणजे काय म्हणतात त्याला आपण कॅमेरा समोर घेण्याची पण हे नव्हती, इच्छाच नव्हती. आणि त्यामुळेच मग मी व्लॉगसुद्धा अजिबात टाकले नाहीत. पण आज रविवार, आज थोडा निवांत वेळ होता, तर घरातलं पण बरंचसं आवरलं, सगळं शूट करत बसले नाही, जसं की फॅनच्या जाळ्या, भिंतीच्या जाळ्या. जरी नवीन घर असेल ना तरी कुठून येते धूळ मला पण कळत नाही, पण भरपूर धूळ येते. वेळच्या वेळी नाही काढलं तर मग त्याचा असा थर जमा होतो. त्यामुळे आज सगळं घरातली आवरावरी केली. आणि इथल्या थंडीमुळं तब्येत जराशी हे झाली माझी, कारण पावसात पण खूप भिजले दोन तीन वेळा आणि थंडी पण खूप आहे, त्यामुळं हे झालं. ओवीला बघायचं होतं सगळ्यांना, ओवीचं अजून सगळं आवरायचं आहे. बघा ओवी है ना, ओवी ओवीला बेलाला बघायचंय. बेला बघा, बेला होता अगे झोप्प आहे ग ते, झोप्प आहे म्हणजे बेया झोप्प आहे. हे बघा कच्चे झोपतं आमच्या बेया. हे बघ बेया, अप बेला, हे बेला दाखव सगळ्यांना माझी बेला. हे बघ इकडं बघा, इकडं बघा, इकडं हळूहळू तोंड हे नको करू. हा ही बेला, ही बेला, ही बेला, बेला खूप छान आहे माझं बाळ, खूप छान आहे ना. हो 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 हो. तर चला आजचा छोटासा व्लॉग इथंच थांबवते. उद्या नवीन व्हिडिओ सोबत नक्की भेटेन. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.